खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची रेल भवन येथील कार्यालयात प्रत्यक्ष भेट घेत अर्धा तास सविस्तर चर्चा केली. ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या प्रमुख रेल्वे स्थानकांमधील विविध प्रश्न आणि मूलभूत सुविधा आणि नवीन लांब पल्ल्यांच्या गाड्या सोडणं याकडे त्यांनी अश्विनी अश्विनी वैष्णव यांचे लक्ष वेधले. कोकण रेल्वे मार्गावरती प्रामुख्याने ठाणे ते रत्नागिरी, सावंतवाडी, गोवा, मंगळूर आणि केरळ दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना येणाऱ्या अडचणी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासमोर मांडल्या. एलटीटी कुर्ला मडगाव मँगलोर रेल्वे मार्गावरील बहुतांश गाड्यांमध्ये जास्त गर्दी असल्याने आरक्षण उपलब्ध होत नाही. मुंबई शहर हे महानगर असल्याने या मार्गावरती अधिकाधिक गाड्या चालवण्याची गरज असून त्यानुसार सीएसएमटी आणि एलटीटी कुर्ला तसेच ठाणे ते नाशिक, पुणे, मिरज येथेही पुरेशा टर्मिनल सुविधा नसल्याने प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतोय. ठाणे मडगाव दोन रोजच्या गाड्या, ठाणे सावंतवाडी दोन, ठाणे मँगलोर एक, ठाणे कोची त्रिवेंद्रम दोन, ठाणे नाशिक, ठाणे मिरज एक आणि ठाणे पुणे दररोज दोन गाड्या सोडाव्यात. तसेच ठाणे बोरिवली मार्गावरून ईएमयू गाडी सुरू करावी अशी मागणी नस म्हस्के यांनी अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या प्रमुख रेल्वे स्थानकांमधून लाखो प्रवासी दररोज प्रवास करतात. येथून रेल्वे प्रशासनाला चांगला महसूल मिळतो. अशा रेल्वे स्थानकांचे रेल्वेने वेळोवेळी सर्वेक्षण केलं पाहिजे, जेणेकरून त्या स्थानकांवरती मूलभूत सुविधांची कमतरता कळू शकेल. जसे की प्रत्येक रेल्वे स्थानकावरती पुरेशा प्रमाणामध्ये पुरुषांची स्वच्छतागृहे आणि महिलांची स्वच्छतागृह असावीत. भविष्यात प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन माझ्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून त्या दिशेने अर्थपूर्ण पावले उचलावीत, अशी मागणी चर्चेदरम्यान खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे.